स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. उरलेले मित्रांनो जे वेळापत्र, जसं की मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक ह्या पदांचं वेळापत्रक कधी येणार आहे त्याची माहिती मिळाली आहे. फक्त सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांनी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, किशोर काळे पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची बुधवारी मित्रांनो होणार पडताळणी. म्हणजेच काय, तर बुधवारी मित्रांनो कागदपत्राच्या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. तर बघा, जिल्हा परिषदेच्या मित्रांनो विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. एकूण मित्रांनो 17 संवर्गामध्ये ही भरती प्रक्रिया ठिकाणी राबवली जात आहे. यातील मित्रांनो 13 संवर्गातील पदांसाठी लेखी परीक्षा पूर्ण झाली आहे. 10 संवर्गाची मित्रांनो निवड यादी जाहीर केली आहे आणि निवड झालेल्या 10 संवर्गातील पात्र उमेदवारांना बुधवारी मित्रांनो तारीख काय आहे 28, लक्षात घ्या, बुधवारी मित्रांनो तारीख 28ला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्याची या ठिकाणी माहिती सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मित्रांनो म्हणजेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी किशोर काळे यांनी मित्रांनो माहिती दिली आहे. राज्याने देशाच्या मित्रांनो स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त रिक्त पदांची भरती प्रक्रिया जाहीर केली होती. त्यानुसार जिल्हा परिषद मित्रांनो 334 पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. एकूण मित्रांनो 17 संवर्गामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक 1, औषध निर्माण अधिकारी 11, बांधकाम आणि ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडील स्थापत्य म्हणून 29, कनिष्ठ अभियंता 2, विद्युत कनिष्ठ अभियंता 2, कनिष्ठ लेखा अधिकारी 4, कनिष्ठ सहाय्यक लेखा 1, तारतंत्री 18, पशुधन पर्यवेक्षक 2, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 4, वरिष्ठ सहाय्यक 7, वरिष्ठ सहाय्यक लेखा 3, कृषी विस्तार अधिकारी, बांधकाम आणि लघु पाटबंधारे विभागातील मित्रांनो 27, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 55, पुरुष आरोग्यसेवक 121, आरोग्य परिचारिका 45, कंत्राटी ग्रामसेवक 2, मुख्य सेविका पर्यवेक्षिका ह्या पदांचा मित्रांनो समावेश या ठिकाणी आहे. यातील आरोग्यसेवक, आरोग्य पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, बांधकाम आणि ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडील स्थापत्य कनिष्ठ अभियंता, विद्युत कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक लेखा तारतंत्री, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक लेखा, कृषी नंतर विस्तार अधिकारी, बांधकाम नंतर लघु पाटबंधारे विभागातील मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या 13 संवर्गाची मित्रांनो लेखी परीक्षा पूर्ण झाली. किती मित्रांनो? 13 संवर्गाच्या ठिकाणी लेखी परीक्षा पूर्ण झाली आहे. आता मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर यातील आरोग्य पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, बांधकाम आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडील स्थापत्य कनिष्ठ अभियंता, विद्युत कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक लेखा तारतंत्री, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वरिष्ठ सहाय्यक या 10 संवर्गाची मित्रांनो निवड यादी जाहीर केली आहे. आणि ह्या जाहीर झालेल्या निवड यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी 28 तारखेला, कधी मित्रांनो लक्षात घ्या, 28 तारखेला देखील मित्रांनो बोलवण्यात आले आहे. परीक्षा झालेल्या वरिष्ठ सहाय्यक लेखा, कृषी विस्तार अधिकारी, बांधकाम आणि लघु पाटबंधारे विभागाकडील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदांची अद्याप निवड यादी जाहीर करण्यात आली नाही आहे. पुरुष आरोग्यसेवक, नंतर मित्रांनो आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या पदांसाठी मित्रांनो लेखी परीक्षा अद्याप या ठिकाणी झालेली नाही आहे. यातील मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या दोन पदांसाठी 102 अर्ज आले असून त्यांची लेखी परीक्षा 29 जिल्ह्यातील 3 केंद्रावर या ठिकाणी होणार आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की जिल्हा परिषदेच्या 17 संवर्गाच्या 334 पदांसाठी ही भरती जाहीर झाली आहे आणि यासाठी एकूण 16,287 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. किती? 16,287 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. IBPS या कंपनीला परीक्षेचा ठेका दिला असून ही कंपनी पेपर काढणे, परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षा जाहीर करून ती घेणे आणि निकाल जाहीर करणे अशी प्रक्रिया राबवित आहे. आता शिल्लक राहिलेल्या 4 संवर्गाच्या परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहेत. मार्च 2024पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्यांचा निकाल जाहीर करत निवड यादी जाहीर केली आहे. आता बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या सर्व ज्या काही परीक्षा रखडल्या आहे, आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्यसेविका यांच्या परीक्षा मित्रांनो बघा काय सांगितलं आहे, मार्च 2024पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्यांचा निकाल जाहीर करून निवड यादी तयार केली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो मार्च महिन्यामध्ये तुमच्या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार असताना सांगितलं. तुम्ही बघू शकता मार्च 2024पर्यंत सर्व परीक्षा मित्रांनो घेऊन त्यांचा निकाल जाहीर केला जाणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर तुमच्या ठिकाणी परीक्षा मार्च महिन्यामध्ये ठिकाणी घेतली जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि वेळापत्र मित्र तुमच्या फेब्रुवारीच्या एंडिंगला येणार आहे अशी माहिती मिळाली आहे. म्हणजेच काय तर आता काही दिवसांमध्ये तुमच्या ठिकाणी वेळापत्र येणार आहे आणि एक्झाम मार्च महिन्यामध्ये होणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. बुधवारी मित्रांनो देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, सर्व विद्यार्थ्यांना त्याची तुम्हाला माहिती प्रोव्हाइड केली आहे. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली की कोणकोणत्या विद्यार्थ्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, कोणकोणत्या विद्यार्थ्यांची एक्झाम कधी होणार आहे, संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.